बघा पाव मस्त ताजं ताजं. गाईज, आम्ही 11:30ला नाश्ता करता बघा. हा काय झालं, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी इथे घेतलं आता नाश्ता बनवायला पावभाजी. चला तुम्हाला दाखवता. सर्दीच्या मुळे आवाज चेंज झाला कसा म्हणून. आणि इथं भाजी मॅश करून झालेली आहे. तर भाजी मॅश केले आणि इथं कांदा कप त्याला मसाला टाकायचा आहे. आणि हे बघा, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला. काही इथं मसाला टाकून झालेला आपलं बघू शकता.
उठली ना पोरं अजून?
हा.
हा?
याला आजच्या दिवस क्लासला जायचं बघा.
हा, मग बघ इथं असं बोल.
इकडं बोल.
मी आजच्या काला जात नाही, मला बोला. पोरं खातील.
काही इथं पाव आणलेलंच इथला दे खाते. बघा पाव मस्त ताजं ताजं.
फक्त मी आता
इथं कांदा कापून झाले, लिंबू कापून, भाजी पण झालेली आहे.
बंद केला मी.
कांदा टाकू का नाही? याला दिले पावभाजी खायला. याला जायचं क्लासला 10 वाजता.
10 वाजता ना, 11 वाजता, 12ला सुटल.
11ला सुटेल, 12ला नाही. आज लवकर सगळे सोराला. शिवजयंती आहे ना आज.
आम्ही
आपले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आज म्हणून.
आज तारीख 90 आहे.
मग? हा, मग म्हणून आज तुला लवकर सोडा झालेले टीचर. पावभाजी लिहिली.
बटाटा जरा करा.
गाईज, आम्ही 11:30ला नाश्ता करता बघा.
आधी कुत्रा असतो.
हे आता बसले ना, आता उठले, मस्त नाश्ता करतात. गाईज, यावी ड्रायफ्रुट्स, इथं काजू आहेत, अंजीर, पिस्ता, बदाम, ड्रायफ्रूट जेवणाला आणि मिक्स मनुका, काजू मिक्समध्ये येते.